द्याल किमान कडव्याची एक लाईन म्हणण्यासाठी सारा रारा जोगीरा सारा रारा आणि ती एक कविता म्हणण्यासाठी म्हणून फक्त थांबलीये कविता नीट ऐका कविता माझी अजिबात नाहीये पण कुणीतरी पाठवली आणि फार चांगली वाटली म्हणून दादाच्या धरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुढ्या बोल सारा जोगीररा सारा रारा बोला फेका फेकीची झाली फॅशन बिलियन ट्रिलियनच्या बाता फेका फेकीची झाली फॅशन इकॉनॉमी चौथा नंबर आणि ऐंशी जनता खात्या राशन बोला सारा रोगीररा सारा आमदार आमदार पडवून पक्ष तोडून कमली दिली जनतेला भूल आमदार पळवून पक्ष तोडून कमली दिली जनतेला भूल आणि अशोकाच्या झाडाला लागलो कमळाच फुल बोला सर बोला पुलावे हाय अतक्त होणार पुलावे हायत ना अतक्त होणार आहे म्हणत होता तोतला मारे उड्या आणि निंगाल्या ना बापू त्याच्या सिड्या तो गायब झाल्या ना गड्या बोल सारा रा रा जोगी रा सारा बोल रा रा सारा रा रा। सी बी मोडलो घरदार, वाले मोदी का परिवार बोल सारा रा, रा, रा। जोगी रा सारा रा, रा। प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले प्रोजेक्ट पळवले ऑफिस पळवले तरी भी पाय गुज्जू भाईचे धुईन आणि उरलं सुरलं लुटून द्याले मीच पुन्हा येईन म्हणे मीच पुन्हा येईन बोल सारा रे रा रा ना खाऊंगा ना खाणे दुंगा खाणार पक्षा डायरेक्ट एंट्री ना खाऊंगा ना खाणे दुंगा खाणाऱ्या पक्षा डायरेक्ट एंट्री भाई और बहनों यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी बोल सारा रा UH! रा बोल सारा रागीर रे अन निर्मम धुतलेले सत्ताधारी विरोधक म्हणे भ्रष्टाचारी निर्मम धुतलेले सत्ताधारी ईडी e सीबीआय पोलीस घेऊन शासन आपल्या दारी बोल सारा रा शिवसेनेचं घेत इंजिन घेऊन धनुष्य घेऊन इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती गड्या घातली कोंबळी म्हणे मी नाही त्यातलीन कडी वाचली बोल सारा शिवसेनेचं घेतलं झालं शेण घड्याळाचे काटे तरी बी हो कमळीची टरा टरा फाटे मुलं सर रार रा। चगिर रस रा रा। पक्ष तोडून आमदार फोडून पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव म्हणून इंजिन घेऊन आता आला बाबूराव झोपली ठेवते झाकून आणि दुसऱ्याची पाय ते वाकून आणि कमळीची द्यायचे हो राज हो आता मशालीनं शेकून बोल सारा रा रा इंजिन विकलं भंगारात खिशात नाही आना आणि आन कमळीचा हात धरून म्हणे मला बाजीराव म्हणा बोल सारा रा रा. रा सारा रा रा कमळासाठी चिखल केला चिखलात बसल्या म्हशीच्या कमला साठी चिखल केला चिखलात बसल्या मशी चार आपकी बार चार सो पार आणि दिसल त्याच्यावर करतो या पायार अरे बोला सर अर कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू भावना गवळीचं तिकीट कापलं हेमंत गोडसे कडूसे झाले हेमंत पाटलाला उचलून फेकलं किरण सामंताचा पत्ताच नाही अरे काय चाललंय कोणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू लहान सहान गोष्टी म्हणे दिल्लीत जाऊन पुसू चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू आणि एकशे पाच वाल्याला पाहिजे एक वाल्याचा टेकू बोलू सोय दादा हो एका विदर्भातल्या तुमच्या माणसाची फार इच्छा होती की ताई माझी ही कविता झाली पाहिजे पण ही वस्तुस्थिती आहे